ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
पक्षाकडनं एबी फॉर्म आणि आज उमेदवारी अर्जाची अंतिम तारीख होती. आज आम्ही या ठिकाणी मोठ्या जल्लोषात आणि मोठ्या संख्येने अंबरनाथचे नागरिक, शिवसैनिक, आमचे सर्व वरिष्ठ, आमचे खासदार साहेब, आमचे जिल्हा प्रमुख लांडगे साहेब, आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही आमचा उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदाचा देखील आणि नगरसेवकांनी देखील या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत.
शिवसेना आणि भाजपा युती असताना आज दोन्ही वेगवेगळ्या उमेदवारांनी अर्ज दाखल केला, भाजपातर्फे आणि शिवसेनेतर्फे, याबद्दल काय बोलाल?
आम्ही विधानसभा युतीत लढलो, लोकसभा युतीत लढलो आणि स्थानिक स्वराज्य संस्था देखील आम्हाला युतीमधूनच लढायची होती. त्याचा प्रस्ताव आम्ही दिला देखील होता, परंतु त्यांनी घाईघाईने आपली उमेदवारी आधीच जाहीर केली. आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले की युतीमध्येच आपल्याला लढायचं आहे आणि आमचे वरिष्ठ एकनाथजी शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे प्रत्येक व्यासपीठावरून सांगत असतात की आपण युतीमधूनच लढलं पाहिजे, युतीमधूनच हे केलं पाहिजे. परंतु स्थानिक पातळीवर त्यांना का नाही वाटलं माहित नाही, काय त्याचं समजलं नाही की का कारण त्यांनी युतीत का नाही लढलं. आम्ही तर त्यांच्याकडे प्रस्ताव ठेवला होता, 2 वर्ष नगराध्यक्ष पद देण्याचं देखील त्यांना आम्ही मान्य केलं होतं. असं असताना देखील त्यांनी युतीला का संमती दिली नाही त्याचं कारण आम्हाला काही कळालेलं नाही. नक्कीच विजयाची खात्री आहे, कारण ह्या अंबरनाथमध्ये झालेला जो विकास आहे, आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमदार असतील आणि नगरपालिकेच्या माध्यमातून जो विकास या अंबरनाथमध्ये झालेला आहे, त्यामुळे अंबरनाथचे नागरिक नक्कीच नक्कीच शिवसेनेलाच आशीर्वाद देतील आणि शिवसेनेचाच नगराध्यक्ष या नगरपालिकेवर पुन्हा बसेल.
मोठा जनसमुदाय लोटलेला आहे.
आज आपण बघताय हजारो लाखोच्या संख्येने आज भवानी चौकामध्ये आज हा परिसर शिवसेनेचा गड आहे आणि 2 दिवसापूर्वी जिथं बीजेपीची मीटिंग झाली, असे जे 100-200 रुपये देऊन आणलेले लोक ते त्यांनी इथं उभे केले होते. आज मी त्यांना सांगेल का हा जल्लोष शिवसेनेचा आहे, शिंदे साहेबांचा आहे. आमचे श्रीकांत शिंदे साहेबांचा जल्लोष येऊन बघावा आणि जे इथली उभी राहिलेली जी माणसं आहेत, लेडीज आहेत, महिला, ज्या लाडक्या बहिणी आहेत हिंदुस्थानच्या, आपल्या महाराष्ट्राच्या, ज्या शिंदे साहेबांमुळे सगळ्या लाडक्या बहिणी ज्या इथं जमलेल्या आहेत, त्यांच्या आशीर्वादामुळं ही निवडणूक शिवसेनेचीच असणार आणि ती जिंकणार शिवसेनाच. ज्या मनीषा अरविंद वाळेकर ज्या उभ्या आहेत शिवसेनेच्या धनुष्यबाणावर, त्यांची जीत ही पक्की आहे. ह्या जनसमूहाच्या दिशेने तुम्ही बघता कसे लाखोच्या संख्येने आता थोड्याच वेळात इथून आम्ही प्रस्थान करणार नगरपालिकेकडे. बीजेपीचा तुम्ही बघितला, गेल्या वेळेसही 15 लाख रुपये अकाउंटला टाकला होता, संभ्रम निर्माण केला. आज आमच्या श्रीकांत शिंदे आणि शिंदे साहेबांनी ज्या 1500 रुपये फक्त लाडक्या बहिणींच्या अकाउंटला, सगळ्या अकाउंटला येतात. तुम्ही प्रत्येक महिलाला हात वर करून विचारा का तुमच्या अकाउंटला 1500 रुपये आले किंवा नाही. ज्या त्यांनी 15 लाखाची ऑफर दिली, ते आम्ही फक्त 1500 रुपये खरोखर गोरगरिबांच्या याच्यामध्ये टाकल्या त्यांच्या अकाउंटला. महाराष्ट्र शासनाने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली आणि ह्या सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्या त्या आशीर्वादामुळे आज इथं उभ्या आहेत.